डिअर स्टुडंट, माझे नाव Chetashree Bhusari. I am lecturer from Vidyalankar Polytechnic. मी तुम्हाला गुणोत्तरवर काही उदाहरणे इथे जी आहेत सोडवलेली ती उदाहरणं तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. आता या कोरोनाच्या काळामध्ये हे एक चांगलं साधन झालेलं आहे की तुम्ही ऑनलाईन व्हिडिओ बघून पण तुम्हाला समजू शकतो. तर पहिले उदाहरण आपण गुणोत्तराचे बघूया. प्रथम मी उदाहरण वाचते. सीमा व राजश्रीच्या वयाचे गुणोत्तर 3:1 आहे. राजश्री व अतुलच्या वयाचे गुणोत्तर 2:3 आहे. तर सीमा, राजश्री आणि अतुल यांच्या वयाचे गुणोत्तर काढा. आता इथे आपल्याला उदाहरण लिहिल्यावर आपल्याला उकल लिहायला लागते. उकल म्हणजे काय, तुमचे आन्सर. तर इथे आन्सर लिहिताना पहिल्यांदा आता इथे उदाहरणामध्ये बघा, उदाहरणामध्ये तुम्हाला सीमा आणि राजश्रीच्या वयाचे जे गुणोत्तर आहे, ओके, ते गुणोत्तर किती आहे, 3:1 आहे. ओके, म्हणजे काय की तुम्हाला इथे सीमा आणि राजश्रीच्या वयाचे गुणोत्तर दिले आणि राजश्री आणि अतुलच्या पण वयाचे गुणोत्तर दिले 2:3. पण तुम्हाला इथे तिघांचे एकत्र वयाचे गुणोत्तर दिले नाही, तर तिघांचे एकत्र वयाचे गुणोत्तर तुम्हाला काढायचे. तर सीमाचे वय आणि राजश्रीचे वय आपण काय समजूया, 3:1 आहे. राजश्री आणि अतुलचे वय 2:3 आहे. पण आता जर आपल्याला 3 ह्याचे गुणोत्तर जर काढायचे असेल तर जे मधलं जे आहे, दुसरं जे गुणोत्तर आहे ते पहिल्याचे उत्तरपद असायला पाहिजे. म्हणजेच काय की राजश्रीच्या वयाचं जे असेल, जे राजश्रीच्या वयासाठी जे गुणोत्तर असेल तेच दुसऱ्या ह्याच्यात राजश्रीच्या वयाचे गुणोत्तर असले पाहिजे. म्हणजे हे दोन्ही जे नंबर्स आहेत 1 आणि 2, हे दोन्ही आपल्याला काय करायचे, समान करायचे. तर हे दोन्ही आपण समान कसे करणार, त्याच्यासाठी आपल्याला सलग गुणोत्तर बनवण्यासाठी आपल्याला बघायचं आधी की कुठलं गुणोत्तर आपण सलग करण्यासाठी आपल्याला कशाचा उपयोग होईल. तर इथे 2 आहे, इथे 1 आहे. म्हणजेच काय की राजश्रीचे वय आणि अतुलचे वय 2:3 आहे, पण सीमाचे वय आणि राजश्रीचे वय 3:1 आहे. म्हणजेच जे राजश्रीचे वय इथे 2 आहे तर इथे पण ते 2 आलं पाहिजे. म्हणून आपल्याला पहिल्या गुणोत्तराला 2 ने गुणायचे. 3:1 ज्यावेळेला आपण 2 ने गुणणार तेव्हा 3 2 जा 6 आणि 1 2 1 जा 2 म्हणजे 6 2. आता सीमाचे वय किती आहे, 6 2. राजश्रीचे वय किती आहे, 2:3. म्हणजे सीमाचे वय, राजश्रीचे वय आणि अतुलचे वय काय झाले, 6, 2 आणि 3. पुढचे उदाहरण आहे, एका आयताकृती शेताची लांबी 1.2 किलोमीटर असून त्याची रुंदी 400 मीटर आहे. तर लांबीचे रुंदीशी असणारे गुणोत्तर काढा. आता इथे आपण गुणोत्तराच्या गुणधर्मामध्ये आपण शिकलो होतो की गुणोत्तराचे जे एकक आहे ते एकक नेहमी समान असले पाहिजे.
आता इथे किलोमीटर आहे आणि मीटर आहे, तर तुम्ही पहिल्यांदा मीटरमध्येच गुणोत्तर काढा, किलोमीटरमध्येही काढू शकता, पण मग ते डेसिमल पॉइंट म्हणजे अपूर्णांकामध्ये येईल, त्याच्यामध्ये दशांश येईल, तर तुम्हाला ते काढताना थोडा त्रास होईल. म्हणून ह्याला जे शेताची लांबी जी आहे ते लांबीला तुम्ही काय करा, मीटरमध्ये कन्वर्ट करा, मीटरमध्ये त्याचं रूपांतर करा. तर मीटरमध्ये रूपांतर 1.2 किलोमीटरला जर मीटरमध्ये रूपांतर करायचंय तर तुम्हाला 1000नी त्याला मल्टिप्लाय करायला लागेल, कारण 1 kilometre is equal to 1000 metre. म्हणजेच काय 1.2 गुणिले 1000 म्हणजेच 1200 मीटर. मग 1200 मीटर आणि रुंदी, रुंदी किती आहे 400 मीटर, ह्याचे गुणोत्तर कसे येणार, तर अपेक्षित जे गुणोत्तर आहे ते कसं येणार 1200 भागिले 400. हे 0 0 गेले 2 आणि 4 3 जा 12 म्हणजे 3:1. म्हणजेच काय की लांबीचे रुंदीशी असलेले गुणोत्तर काय आहे 3:1 आहे. उदाहरण तिसरं, महेश यांच्या दरमहा खर्चाचे त्यांच्या उत्पन्नाशी असलेले गुणोत्तर 3:5 आहे, तर त्यांच्या खर्चाच्या उत्पन्नाचा शेकडा किती आहे. शेकडा म्हणजे काय की शतमान. मग तुम्हाला इथे आता शतमानात रूपांतर करायचे आहे. शतमानात रूपांतर करायचे म्हणजेच पहिले पद तुमचे असणार आहे ज्याचं उत्पन्न काढायचं आहे ते, आणि नंतर दुसरे पद असणार आहे तुमचे शतमान. तर दुसरे पद तुमचे काय आहे तुम्हाला 100 करायचे आहे. तर दुसरे पद 100 कसे करणार ते आपण बघूया. 3 भागिले 5, मग दुसरे पद हे जे 5 आहे याला 100 करण्यासाठी कितीने गुणायला लागेल 20ने, म्हणजेच आपल्याला वरती पण कितीने गुणायला लागेल 20ने, म्हणजेच 3 into 20 and 5 into 20, 6 भागिले 100 म्हणजेच किती खर्च भागिले उत्पन्न किती आला आपला 60% आला. आता चौथं उदाहरण आपण बघूया. एका बागेत आंबा आणि चिकूच्या झाडांचे गुणोत्तर 2:3 आहे. जर त्या बागेत प्रत्येक प्रकारची 5 झाडे जास्त लावली असती तर त्या संख्यांचे गुणोत्तर 5:7 झाले असते. तर त्या बागेत आंब्याची व चिकूची झाडे किती आहेत ते काढायचे. आता इथे तुम्हाला जास्त झाडे लावल्यावरती गुणोत्तर काढायचे, म्हणजेच काय की तुम्हाला आधी बघायचंय की जास्त झाडे लावल्यावरती कसे गुणोत्तर येईल. तर सुरुवातीचे गुणोत्तर आपले काय आहे 2:3 आहे. बागेतली आंब्याची झाडे आपण 2x मानू आणि चिकूची झाडे 3x मानू. दिलेल्या अटीनुसार जर 5-5 झाडे जास्त म्हणजे काय की सुरुवातीच्या गुणोत्तरामध्ये तुम्हाला 5 ऍड करायचे, म्हणजेच 2x भागिले 5 आणि 3x भागिले 5 हे जर असेल तर त्याचं उत्तर काय होणार 5 भागिले 7, म्हणजेच 2x plus 5 divided by 3x plus 5 is equal to 5/7.
मग त्याचं मल्टिप्लिकेशन आपल्याला 7नी आपण 2x plus 5 ला गुणू आणि 5नी आपण 3x plus 5 ला गुणू, म्हणजेच काय 14x plus 35 plus 15x plus 25. So 15x आणि 14x, okay, तर 14x मधनं 15x गेले तर माझे आन्सर काय येईल? मायनस एक्स आणि 25 minus 35 answer will be minus 10. म्हणजे दोन्हीकडनं वजा चिन्ह काढून आन्सर माझं काय येईल? X is equal to 10. मग बागेतली आंब्याची झाडे 2x म्हणजे 20 आणि चिकूची झाडे किती? 3x म्हणजे 30. आता त्याच्यात ओरिजिनल झाडे जे आहेत ते आता आपण बघूया इथे. आता 2x म्हणजे काय? 20, 20 अधिक 5 25 आणि 3x 30 अधिक 5 35, म्हणजेच किती झाले? 25 भागिले 35. मग त्याचं गुणोत्तर काय होणार? 5 भागिले 7. पुढचे उदाहरण आहे, दोन संख्यांचे गुणोत्तर 5:7 आहे. जर प्रत्येक संख्येत 40 मिळवले तर येणाऱ्या बेरजेचे गुणोत्तर 25:31 होते, तर त्या संख्या काढू. आता जसं आपण उदाहरण नंबर 4 मध्ये बघितलं की आपण त्या संख्यांना पहिले काहीतरी मानलं, म्हणजे 5x 7x, तसंच आपण इथे पहिली संख्या 5x मानू आणि दुसरी संख्या 7x मानू. जर दोन्ही संख्येत आपण जर 40, तर दिलेल्या अटीवरून आपल्याला काय करायचंय? 5x plus 40 भागिले 7x plus 40 आणि 25 भागिले 31 हे आपलं येणारं उत्तर आहे. मग 31ने आपण 5x plus 40 ला गुणू आणि 25ने 7x plus 40 ला गुणू, म्हणजेच काय 31 गुणिले 5 155x plus 31 into 40 1240 is equal to 175x plus 25 into 7 किती येणार? 25 सत्ता 175 आणि 25 चौक 100 आणि हा 0 1000. मग आपण इकडे 175 वजा 155 करूया आणि 1240 वजा 1000 करूया. तर 1240 वजा 1240 आणि 175 वजा 155 20x, म्हणजेच x is equal to 12. हे आपल्याला x 12 मिळाले. पण आता पहिली संख्या आपली काय असणार आहे? 60 आणि दुसरी 60 कशी आली? 5x 5 गुणिले 12 60 आणि दुसरी संख्या 7x 7 गुणिले 12 84. दिलेल्या संख्या 60 आणि 84 आहेत. आता आपण ह्याच्यात 40 मिळूया. मग 60 मध्ये 40 मिळवलं तर काय होणार? 60 अधिक 40 100 आणि 84 मध्ये 40 मिळवल्यावरती मला काय मिळणार? 84 अधिक 40 किती मिळणार? 124. मग 100 भागिले 124 करा, 25 भागिले 31 येणार, कारण 100 आणि 124 ला 4 ने तुम्हाला भागलं पाहिजे. तर आन्सर तुमचं 25 भागिले 31 येणार. ओके.
तर सोडवलेली उदाहरणं, सोडवलेल्या उदाहरणामध्ये आपण पहिले उदाहरण बघूया. हे सगळी जी उदाहरणं आहेत ती गुणोत्तराच्या समान गुणोत्तराच्या क्रियांवरती अवलंबून आहेत. तर ए भागिले 5 जर 5:3 असेल तर ए प्लस 7b आणि 7b चे गुणोत्तर काढा. आता इथे ए प्लस ए भागिले बी 5:3 आहे, बरोबर आहे. तर आपण त्यांना काय करूया, पहिले आपण पहिल्यांदा त्यांना इथे दोन प्रकारे आपण एक्झाम गणित सॉल्व्ह करू शकतो. पहिल्यांदा आपण त्याला एकांतर क्रिया करून घेऊया, ए भागिले 5 आणि ए भागिले बी आणि 5 भागिले 3. तर एकांतर क्रिया करताना आपण त्यांना काय करणार, ए भागिले 5 आणि बी भागिले 3 करणार, म्हणजे 5 आणि बी ला आपण काय करणार, एक्सचेंज करणार आणि त्यांना काय मानणार, के मानणार. म्हणजेच ए माझा किती येणार 5k आणि बी माझा किती येणार 3k येणार, हो राईट. आणि मग ए प्लस 7b मध्ये आपण त्या व्हॅल्यू टाकायच्या, म्हणजे ए ची व्हॅल्यू 5k टाकायची, मग 7 इंटू बी, बी ची व्हॅल्यू 3k टाकायची, मग खाली 7 इंटू बी 3k, म्हणजे 5k plus 21k 26 आणि 21, म्हणजे के के गेला, माझा आन्सर काय आलं 26 भागिले 21. आता दुसरी जी आहे त्याच्यामध्ये आपण काय करूया, पहिल्यांदा प्लस आहे, प्लस म्हणजे काय की आपण योगक्रियेमध्ये प्लस वापरला होता, राईट. तर आपण इथे काय करूया, 7b पहिले करून घेऊया, म्हणजेच ए भागिले 7b, म्हणजे खाली जो डिनॉमिनेटर आहे त्याला फक्त आपण 7 नी मल्टिप्लाय करणार आहोत. मग 7b म्हणजेच 7b, 7 गुणिले 3 21, म्हणजेच माझे a divided by 7b किती आले 5 भागिले 21. आणि ज्यावेळेला आपण योगक्रिया करणार त्यावेळेला आपल्याला न्यूमरेटरमध्ये डिनॉमिनेटर ॲड करायचे, म्हणजेच a plus 7b divided by 7b plus 5, म्हणजेच काय याचं उत्तर येईल 5 प्लस 21 भागिले 21, म्हणजेच 26 भागिले 21. तर तुम्ही दोन्हीही तुम्ही जरी वापरलं तरी पण तुमचा आन्सर काय येणार आहे, दोन्हीही पद्धतीने तुमचा आन्सर सेमच येणार आहे. पुढचे उदाहरण आहे की परत तसंच उदाहरण आहे, ए भागिले बी 7 भागिले 4, तर 5a वजा बी डिवायडेड बाय बी काढा. तर इथे पहिल्यांदा रीत एकनी केलेला आहे ते आपण बघूया. ए भागिले बी 7 भागिले 4, एकांतर क्रिया करून 7 आणि 7 आणि बी ला एक्सचेंज केलेला आहे. मग ए भागिले 7 बी भागिले 4 एम मानू, मग ए भागिले a is equal to 7m and b is equal to 4m. मग आता तेच 5a वजा बी भागिले बी मध्ये टाकूया, तर 5 then ए ची व्हॅल्यू ए चे काय आहे 7m आणि बी काय आहे 4m आणि खाली 4m, म्हणजेच काय 7 5 जा 35, 35m minus 4m divided by 4m म्हणजेच काय 31 भागिले 4. तर 31 भागिले 4 हे माझं काय आलं आन्सर आला. तर दुसऱ्या पद्धतीने पण आपण बघूया की आन्सर बरोबर येतं का.
ए भागिले बी काय आहे? 7/4. पण आपल्याला इथे काय पाहिजे? 5a पाहिजे. मग आपण ए ला कितीने मल्टिप्लाय करणार? 5ने. मग आपल्याला 7ने पण कितीला मल्टिप्लाय करायला लागेल? 5ने. म्हणजेच 5a divided by b is equal to 35/4. मग आता आपल्याला इथे वजाबाकी पाहिजे. मग ज्यावेळेला वजाबाकी असते त्यावेळेला आपण वियोग क्रिया करतो. म्हणजे 5a वजा बी भागिले बी म्हणजेच 35 वजा 4 31, 31 भागिले 4.